एक गोष्ट अशी आहे की नेहमी ह्याची जबाबदारी ही शिक्षकांवर टाकली पाहिजे असं मी जी आर काढलेला आहे. ज्या शिक्षकांना शिकवता नसेल त्यांना सरकारच्या खर्चाने ट्रेनिंगला पाठवलं जाईल असं सुद्धा त्या जी आरमध्ये म्हटलेलं आहे. समजा तरी पण नाही सुधारले तर निम्म्या पगारामध्ये त्यांचं पुन्हा प्रशिक्षण केलं जाईल आणि त्यांनी सुधारायलाच लागेल. शेवटी आम्ही पगार का देतो? मुलां मुलं सुधारावी, मुलं शिकावी, मुलांचं आयुष्य घडावं म्हणून आम्ही एवढा मोठा प्र प्रकार प्रचंड हे देतो. म्हणजे आमच्या राज्याचा एकूण जो पगार आहे तो एक लाख बेचाळीस हजार कोटी आहे आणि त्याच्यापैकी सत्तर हजार कोटी हा केवळ शिक्षकांचा पगार आहे. म्हणजे एवढ्या प्रमाणात आपण ज्यावेळेला शिक्षकांसाठी खर्च करतो त्याला त्यांनीसुद्धा मुलांवर लक्ष दिलं पाहिजे. परंतु याच्या पुढच्या काळामध्ये आम्ही एक असेसमेंटची सिस्टम केलेली आहे आणि त्याच्यामुळे मुलांना नेमके जे कठीण विषय आहेत त्या विषयांच्या संदर्भात ते कच्चे आहेत तर ते त्याची नोंद थेट ह्या शा शासनाच्या मध्यवर्ती कॉम्प्युटरमध्ये होईल आणि त्यांच्यावर अधिकचं लक्ष देण्याबद्दल संबंधित शिक्षकांना कळवण्यात येईल.
इंग्रजी म्हटलं की अरे बापरे म्हटलं जायचं, मात्र आता मराठी म्हटल्यावरच मुलं अरे बापरे म्हणतात. इंग्रजी येत आहे, मराठी येत नाही सर मराठवाड्यामध्ये परिस्थिती.
नाही बघा, इंग्रजी शाळांनासुद्धा मराठी आता कंपल्सरी केलं आहे. पूर्वी दहावीपर्यंत कंपल्सरी होतं, आता बारावीपर्यंत कंपल्सरी केलं आहे. मराठीमध्ये उच्च शिक्षणाची सोय केलेली आहे, त्याच्यामुळे मग आपोआप मराठीकडे वळणार आहेत.